आष्टी तालुक्यातील मौजे सुलेमान देवळा गावालगत गेल्या 8 दिवसापासून दोन बिबटे हे नियमित मुक्कामी असल्याचे येथील ग्रामस्थांकडून माहिती मिळाली आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता सुलेमान देवळा भागातील वनीकरणाच्या पश्चिम भागात सर्वे नंबर 55 मधील पहाडीवर गेल्या 8 दिवसापासून दोन बिबटे सायंकाळी नियमित येऊन उंच दगडावर बसलेले दिसतात. त्यांनी आतापर्यंत अनेक कुत्रे, शेतकऱ्यांच्या शेळ्या हडप केल्या असे समजले जाते. याच भागात जवळच वस्ती असल्यामुळे या बिबट्याची दहशत ग्रामस्थांवर दिसून येते. भरदिवसा मुक्तसंचार करत हे बिबटे मानव वस्तीजवळ बिनधास्त फिरताना दिसत आहेत. त्यामुळे सुलेमान देवळा गावातील व परिसरातील नागरिक सध्या भयभीत आहेत. याबाबतची माहिती वनविभागाला वेळोवेळी देण्यात येत असून वनविभागाने याकडे लक्ष देणे काळाची गरज आहे. वनविभागाने तत्काळ दखल घेतली नाही तर या बिबट्यांपासून मानवी जीवितास मोठा धोका होऊ शकतो. या बिबट्यांचा वनविभागाने तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी सुलेमान देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर रामचंद्र घोडके यांनी वनविभागाला केली आहे. प्रतिनिधी गोरख मोरे, बीड, अहिल्यानगर.
नमस्कार. आष्टी तालुक्याच्या मोजे सुलेमान देवळा या गावात वन विभागाच्या पवळीवर किंवा दगडावर गेल्या 8 दिवसापासून दोन बिबट येऊन थांबत आहेत. इथं 500-600 फूट अंतरावर वस्ती आहे, 400 फूट अंतरावर वस्ती आहे. ते बिबट नियमित येतात, शेळे खातात, कुत्रे खातात आणि मग ते नेमके माणसावर अटॅक करायची वाट पाहतात का? खूप दयनीय अवस्था ही आणि खूप शोकांकिता ही. आणि ह्या बिबट्यांची एवढी दहशत आहे की एक एक तास दोन्ही बिबट दगडावर बसतात आणि जात नाहीत आणि सायंकाळी शेरडा कुत्रे हजरे करतात. मग वन विभाग नेमके काय पाण्याची भूमिका घेणार आहे का? का पुन्हा इथं एखादा एक दोन माणसाची हत्या होण्याची म्हणजे बिबट्याने घेऊन जाण्याची वाट बघणार आहेत का? तुम्हाला एक नम्रतापूर्वक हात जोडून विनंती आहे, हे बिबटची तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. हे नियमित आहे 8 दिवसापासून, नियमित म्हणजे नियमित. तुम्हाला याच डोळ्याचं पाहायचं असेल तर उद्या तुम्ही 5:30 वाजता सुलेमान देवळा भोजेवाडी रस्त्यावर तुम्ही या आणि या पॉटवर थांबा. तुम्ही 55 सर्वे नंबरमध्ये तुम्हाला 55 सर्वे नंबरच्या टोकडो नियमित बिबट दिसतात. आणि तिकून पलीकडून वस्ती आहे, शिंदे वस्ती आहे, ओवाय वस्ती आहे, त्यांच्या शेळ्या येतात, गुरं येतं, गाया येतात, बारीक सारीक लेकरं येतं. संध्याकाळी बाया माणसं संडास यायचं, रेगुलर यायची, लोक शेती उद्योग करायचे आम्हाला. आणि 8-8 दिवस जर बिबट येतोय, आयटीत बसतोय आणि त्या पाण्यासाठी जर तुम्ही येत नसताना तर ही खूप दयनीय अवस्था आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही याचा एकतही बंदोबस्त करा बुवा. धन्यवाद.